नाद करते काय खरं तर बैलगाड्या शर्यतीसाठी काही पण. आणि आज मी विषय घेऊन आलोय आपल्या गावाकडच्या मातीतला. आता तुम्ही म्हणाल गावाकडच्या मातीतला म्हणजे नक्की कोणता विषय सांगतो. खरं तर जेव्हापासून बैलगाडा शर्यतीला सरकारने काही अटी घालून परवानगी दिली आहे तेव्हापासून बैलगाडा शर्यत हे क्षेत्र कोणत्याही क्षेत्रापेक्षा मागं राहिलेलं नाही हे आपल्याला दिसून येतं. कारण महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी या क्षेत्राला क्रिकेटपेक्षाही अधिक लोकप्रियता मिळालेली आहे असं आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतं. म्हणूनच तर हल्ली पाच सहा वर्षांच्या पोराच्या तोंडावरती भलेही मुळाक्षर पाठ नसतील मात्र बकासुर, भारत, सुंदर, mahibya अशा काही लोकप्रिय आणि फेमस बैलांची नावं त्यांच्या तोंडावरती एकदम तोंडपाठ असतात. का नाही असणार? कारण या क्षेत्रातही आता लाईव्ह टेलिकास्ट, करोडो पैशांची उलाढाल, करोडोमध्ये असलेले बक्षीस, मग यात बक्षीस म्हणून मिळणारी थार गाडी असू द्या, FORTUNER असू द्या, जेसीबी असू द्या आणि मग बरंच काही. यानंतर शर्यतीच्या स्पर्धेला बघणाऱ्यांची होणारी गर्दी या सर्व गोष्टीमुळे ही स्पर्धा आता वेगळ्याच उंचीवरती गेली आहे आणि इथून पुढे बैलगाड्या शर्यतीचा आता कोणी नाद करूच शकत नाही. पण तुम्हाला माहिती आहे का की येणाऱ्या नऊ नोव्हेंबरला महाराष्ट्रात आतापर्यंतची सर्वात मोठ्या बक्षिसाची स्पर्धा आयोजित केली आहे. आता तुम्ही म्हणाल सर्वात मोठं बक्षीस म्हणजे कितीचं बाबा? सांगतो, जरा धीर धरा. नमस्कार, मी संकेत आणि तुम्ही बघताय gaavtoglobal. Shiv Sena Thackeray गटातून लोकसभा निवडणूक लढवलेले चंद्रहार पाटील यांनी काही महिन्यापूर्वीच ठाकरेंना जय महाराष्ट्र करत शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चंद्रहार पाटलांनी पुन्हा एकदा धुरळा उडवून दिला आहे हे नक्कीच. कुस्तीचं जंगी मैदान गाजवणारे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी बैलगाड्या शर्यतीच्या माध्यमातून सर्वांचं लक्ष वेधलंय. कारण चंद्रहार पाटील यांच्या नेतृत्वात भरवण्यात आलेल्या भव्य बैलगाडा शर्यतीत बक्षींचा बक्षिसांचा अक्षरशः धुरळा उडवून दिलाय. कारण येत्या नऊ नोव्हेंबर रोजी तासगाव जवळ भव्य बैलगाड्या शर्यतीचं आयोजन केलं आहे आणि बैलगाडा शर्यत अंतर्गत संघटनेचं पहिलं अधिवेशन सुद्धा इथे आयोजित करण्यात आलं आहे. या बैलगाड्या शर्यतीतील स्पर्धेतील विजेत्यांना व गाडी मालकांसाठी तब्बल दोन FORTUNER, दोन थार, सात ट्रॅक्टर आणि दीडशे दुचाकी असं भव्य उंचवणारी बक्षीस या स्पर्धेत ठेवली आहे. त्यामुळे ही स्पर्धा आतापर्यंतची सर्वात मोठं बक्षीस असणारी स्पर्धा आहे आणि या स्पर्धेनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. शिवाय उपमुख्यमंत्री एकनाथहींडे यांच्या शिवसेनेच्या वतीने महाराष्ट्रातील हे पहिलं बैलगाडा शाळा अंतर्गत संघटनेचं अधिवेशन नऊ नोव्हेंबर रोजी इथेच भरवण्यात आलं आहे. या अधिवेशनाचे आकर्षण म्हणून श्रीनाथ केसरी बैलगाडा शर्यत स्पर्धा आणि श्वान शर्यतीचं आयोजन सुद्धा इथे केलं आहे. या तीन फेऱ्यांची जनरल बैलगाडा शर्यत आणि पट्टा पद्धतीची शर्यत घेतली जाणार असून या कार्यक्रमात राज्यभरातून जवळपास चार ते पाच लाख शेतकरी व गाडी मालक सहभागी होतील असा अंदाज वर्तवला जात आहे.
गोवंश व पशुसंवर्धनाचा प्रसार करणं हा एकमेव उद्देश आहे असं चंद्रहारपाटील यांनी आपल्या मुलाखतीत सांगितलंय. दरम्यान ही बैलगाडा शर्यतीत पहिल्या व दुसऱ्या क्रमांकावर येण्या-, येणाऱ्या गाडी मालकांना FORTUNER गाड्या म्हणजे चार चाकी वाहनं तसेच सहा सात ट्रॅक्टरचं बक्षीस म्हणून देण्यात आले. तसेच चौथ्या क्रमांकावरती येणाऱ्या येणाऱ्यांना गाडी मालकांसाठी दीडशे दुचाकी बक्षीस म्हणून दिल्या जाणार आहेत. ओपन जनरल स्पर्धेसाठीही चार चाकी गाड्या, ट्रॅक्टर आणि दुचाकी अशी भव्य बक्षिसं या स्पर्धेत दिली जाणार आहेत. त्यामुळे राज्यात आतापर्यंतची सर्वात मोठी बक्षीस म्हणून आणि सर्वात महागडे बक्षीस म्हणून ही स्पर्धा आता सगळीकडे चर्चा धरू लागली आहे. तर मित्रांनो, तुम्हा तुम तर मित्रांनो तुम्ही ही बैलगाडा शर्यत बघायला जाणार का आणि या स्पर्धेबद्दल तुमचं काय मत आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या gaavtoglobal या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.